नमस्कार मंडळी, तर आज आपण मिक्स अशी छान अशी भाजी बनवलेली आहे. त्यानंतर इकडे छान असा पुलाव बनवलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि त्यासोबत छान अशी चपाती बनवून ठेवलेल्या आहेत, तर तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे आपला स्वयंपाक संध्याकाळचा झालेला आहे. तर इकडे छान अशी संध्याकाळची पूजा झालेली आहे, दिवाबत्ती लावलेली आहे, तर तुम्ही बघू शकता. तर माझे मिस्टर अक्कलकोट, पंढरपूर आणि तुळजापूरला गेले होते, तर त्यांनी तिकडनं काय आणलं ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे माझ्या व्हिडिओमध्ये. तर माझ्या मिस्टरांनी काय आणलं ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर हा छान असा प्रसाद आणलेला आहे, अक्कलकोट, पंढरपूर. त्यानंतर चंदन आणलेलं आहे, चंदन पावडर, केशर, अष्टगंध आणलेला आहे. त्यानंतर हळदी कुंकू आणलेला आहे. त्यानंतर लाडूचा प्रसाद आणलेला आहे. तुम्ही गेस करू शकता यामध्ये काय आहे आणि सरप्राईज आहे सगळ्यांसाठी. तर मी आता खोलते. तर छान अशी स्वामींची मूर्ती आहे. तर ही आशीर्वाद देणारी मूर्ती आहे. मला तर खूप आवडते. ही अक्कलकोटवरून माझ्या मिस्टरांनी आणलेली आहे. तर मलाही खूप आवडलेली आहे. तुम्ही बघू शकता, ही छान अशी आशीर्वाद देताना आहे. तर दुसरं सरप्राईज आहे. तर यामध्ये आता दुसरं सरप्राईज आहे, ते पंढरपूरमधून आणलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता. तर छान अशी विठ्ठल रुक्मिणी यांची मूर्ती आणलेली आहे. तर खूप सुंदर आहे ही, तुम्ही बघू शकता. तर मला तर खूप आवडली, तुम्हालाही नक्की आवडली असेल. तर आणखी एक सरप्राईज आहे. तर एक छान अशी घंटी आणलेली आहे, तुम्ही बघू शकता, खूप छान आहे. तर तुम्हाला आता मी चौथं सरप्राईज दाखवते. तर तरी छान अशी तुळजापूरवरून तुळजाभवानीची मूर्ती आणलेली आहे. तर ही सुंदर आहे, मला तर खूप आवडलेली आहे. तुम्हालाही आवडली असेल. माझ्याकडे तुळजापूरच्या देवीची मूर्ती नव्हती किंवा फोटोही नव्हता, त्यामुळे मला तर खूप आवडलेली आहे. साक्षात माझ्या घरी तुळजाभवानीच आलेली आहे.
तर तुम्हाला कसे वाटलं सरप्राईज? तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. Thank you.